माथ्यावरचा सूर्य थोडा कल्ला होता त्या सूर्यदाहात सारी भूमी होरपळत होती पण त्या सूर्यकिरणाची तमा न बाळगता करणं अपराहन काळी आपले सूर्योपासना करीत पुरी करीत होता गंगेच्या पाण्यात उभा राहून तो दोन्ही हात उंचावून उन्च पूजा मंत्र म्हणत होता पहिल्या तीरावर त्याची दृष्टी स्थिरावली होती पूजारंभी आलेले सूर्यकिरण माथ्यावरून पाठीमागे परतले तरी त्याचे भान करणाऱ्या नव्हते तेजस्वी गौरवर्णाचा सुदृढ बांध्याचा कर्ण एकाग्रपणे आपली नित्य सूर्योपासना पुरी करीत होता रूप संपन्न कर्णाच्या रूपाने साक्षात सूर्याची प्रतिमा गंगाजलावर प्रकटल्याचा भास होत होता कर्णाने आपले सूर्योपासना पुरी केली नित्य सरावाप्रमाणे गंगेची ओंजळ हाती घेतली आणि त्याची घनगंभीर हाक उठली कोणी याचक आहे का तीन वेळा कर्णाने हाक दिली पण पाठीमागून साध आला नाही कर्णाने हाती घेतलेले जैल गंगेत सोडले गंगाजल नेत्रांना लावून तो वळला नदीकाठावर ठेवलेली आपले वस्त्र परिधान केले पात्राने घातली आणि उत्तरीय सावरून तो चालू लागला अचानक त्याची पावले थांबली गंगेच्या किनाऱ्यावर भर उन्हात तळपणाऱ्या सुवर्ण रथाकडे कर्णाचे लक्ष गेले आपल्या सूर्योपासनेसाठी येताना कर्ण आपला रथ नेहमी नदीपासून दूर अंतरावर वृक्षराईत उभा करीत असे दान मागण्यासाठी येणाऱ्या कोणाही याचकाला कसलाही संकोच नसावा याची तो दक्षता घेत असे एवढेच नव्हे तर सूर्योपासना झाल्यावर दानासाठी उभा राहत असताही नदी तटाकडे पाठ करून तो उभा राही याचिकाने दान मागितले आणि कर्णाने ते मान्य केले की कर्ण याचकाचे दर्शन घेत असे शत्रू जरी याचक म्हणून आला तरी दान देत असता खेद वाटू नये याच यासाठी नेहमी तो सावधगिरी बाळगत असे त्यामुळे नदीतीरावर उभा असलेला तो सुवर्णरथ पाहून कर्णाचे कुतूहल वाढले अशा भर उन्हाच्या वेळी कोण आले असावे याचा विचार करीत कर्ण त्या रथाकडे जात होता दुर्योधनाच्या आठवणीने त्याच्या चेहऱ्यावर स्मित उमटले युवराज दुर्योधनाची भेट होऊन फार दिवस झाले होते मित्रभेटीचा आनंद कर्णाच्या मुखावर प्रकटला कर्णाने आपली पावली उचलली तो रथाच्या दिशेने जात होता कर्णाची दृष्टी रथावर स्थिरावली होती रथाचे छत व्याघ्र चर्माने मढवले होते रथ प्रशस्त व देखना होता कर्णाचे लक्ष रथाच्या ध्वजाकडे गेले रथावर भगवा ध्वज गरुडचिन्हासह तिरप्या सूर्यकिरणात झळकत होता दुर्योधनाचे रथचिन्ह रत रत्नजडीत गज होते गरुडचिन्ह पाहून कर्णाची उत्सुकता वाढली कर्ण रथाजवळ येत होता हे पाहताच रथसेवक सामोरा आला कर्णाला प्रणाम करून त्याने सांगितले द्वारकाधीश कृष्ण महाराज आपली वाट पाहत आहेत कृष्णाबद्दल कर्णने खूप ऐकली होती सम्राट कंसाचे कंदन यानेच केले होते रुक्मिणी हरण करणारा द्वारकानगरीत वसवणारा कृष्ण आपणहून भेटीसाठी येतो यावर कर्णाचा विश्वास बसत नव्हता त्याचे सावळे रूप त्याचा पराक्रम त्याच्या ठाई बसणारा दैवी गुणसंपन्न भाव याची वर्णन याची वर्णने कर्णाने ऐकली होती कृष्णभेटीच्या कल्पनेने कर्णाचे मन मोहरून उठले काय करावे कृष्णाला कसे सामोरे जावे हे त्याला सुचेना त्याचे पाय जागच्या जागी खिळून राहिले अधीर डोळे रथाच्या सावलीत स्थिरावलेले कृष्णरूप शोधण्यात गुंतले होते कर्णला फार काळ वाट पाहावी लागली नाही रथातून कृष्ण उतरला कृष्णाच्या मत् मस्तकी रत्न खचित सुवर्ण किरीट शोभत होता पितांबर धारण केलेल्या कृष्णाच्या खांद्यावर हिरवे रेशमी उत्तरीय होते त्या मेघ सावळ्या रूपात एक वेगळेच देखणे पण लपले होते काळ्याभोर विशाल नेत्रात मोहकता होती मुखकमलावर विलसणारे स्मित अपरिचितालाही विश्वास देत होते कर्ण ते कृष्णरूप निर्खित होता नरवेश धारण करून साक्षात परमेश्वरच पृथ्वी अवतरल्याचा भास कर्णाला झाला कर्णाकडे पाहत कृष्ण जवळ येत होता कर्ण तालवृक्षासारखा उंच होता सिंहासारखी त्याची शरीराकृती बळकट होती कृष्णाची दृष्टी कर्णाच्या कवचकुंडलावर स्थिरावली होती गौरकांतीवर सुवर्ण तेज प्रकाशित होते तसे ते भासत होते अंगावरचे उत्तरीय भर उन्हाच्या घामामुळे भिजून शरीराला चिकटले होते पण त्यामुळे कवचांचे अस्तित्व लपत नव्हते कवच कर... कवच धारण करणाऱ्या कर्णाचे रूप सहज कुंडलांनी अधिकच सुशोभित झाले होते कृष्णजवळ येताच कर्णाने नम्रतेने प्रणाम केला आपले बाहू पसरून कर्णाला आपल्या मिठीत घेऊन कृष्ण म्हणाला अंगराज कदाचित आपणच माझ्यापेक्षा वयाने मोठे असाल समवयस्कांबरोबर मैत्री करावी औपचारिकपणा तिथं नसावा तुम्ही मला अभिवादन करण्याची मुळीच गरज नव्हती हो कृष्णाच्या मिठीत उरले सुरले कर्णाचे उरले सुरले भान हरपले या कृष्णावर गोपी भाळल्या त्यात नवलते काय बासरीचा आवाजही फिका पडावा अशी शब्दांची माधुरी कर्ण त्या मिठीतून बाजूला होत म्हणाला आपल्या दर्शनाने मी धन्य झालो वयानं कदाचित मोठा हसेन पण बालवयातच काल्यमर्दन केलं असा आपला पला, पला पराक्रम मानवाचे मोठेपण वयानं सिद्ध होत नसतं ते त्याच्या कर्तृत्वाने सिद्ध होतं आपलं यश कीर्ती सामर्थ्य यांचं गुणगान मी वीरांच्या नृपांच्या तोंडूनच नव्हे तर साधू संतांच्या मुखातून ऐकले द्वारकादिशापुढं नतमस्तक होण्यास मला धन्यता वाटते कर्णाने थोडी उसंत घेतली आणि संकोचाने तो म्हणाला माझ्या भेटीसाठी आपण आलात हे मी माझं भाग्य समजतो पण त्यासाठी आपल्याला या उन्हात तिष्ठावं लागलं दाह सहन करावा लागला याचा खेद होतो आपण मला निरोप खेद वाटण्याचं काहीच कारण नाही अंगराज प्रथम मी तुमच्या प्रासादात गेलो तिथं माझा यथोचित सत्कार झाला तिथं कळलं की तू सूर्य उपासनेसाठी नदीतटाकी गेला आहेस ते कळताच मोह अनावर झाला आणि म्हणूनच तुझं रूप पाहण्यासाठी मी इथवर आलो माझं रूप तुझ्या रूपाची कीर्ती मी ऐकली होती त्यापेक्षा तुझ्या जन्मजात कवच कुंडलांची ती पाहण्यासाठी मी आतुर होतो तुझी कुंडलं केव्हाही दृष्टीस पडली असती पण तुझं कवचधारी रूप पाहायला हीच वेळ गाठायला हवी होती तुला भेटत असता त्या दिव्य कवचांचा जाणवलेला स्पर्श त्यामुळे तुझ्या अभैद्य मनाची पडलेली साक्ष मी कधीही विसरणार नाही कर्णाच्या मुखावर एक व्यथा तरळून गेली खिन्नपणे हसून तो म्हणाला कवचकुंडल जन्मजात लाभलेली ही सहज कवच पण याची साक्ष जन्मदात्या मातेला सहन झाली नाही जन्माला येताच कोणत्या अपराधास्तव त्या अज्ञात मातेने मला जलप्रवाह सोडून दिलं ती कोण नव्हती तिनं तसं का केलं त्या मातेचा शोध माझं मन सदैव घेतं दर्पणामध्ये रूप निहाळत असता ही कवच कुंडलं पाहत असता माझ्या डोळ्यांसमोर एक वेगळीच आकृती उभी राहते रूपसंपन्न तेजस्वी माता पण तिचं रूप दिसत नाही धुक्यांच्या अवगुंठनाखाली ते सदैव झाकलेलं असतं ज्याला आईने टाकलं त्याला कवचकुंडळांचं बळ काय लाभणार कृष्णा ती कवच कुंडल छापित आहेत प्रवाहावर तरंगत राहणं एवढंच माझ्या दैवी लिहिलं आहे कृष्णाने आपला उजवा हात कर्णाच्या खांद्यावर ठेवला कर्णाने पाहिलं अंत्यकर्णाचा ठाव घेणाऱ्या त्या डोळ्यात कारुण्य प्रकटले होते कर्णा ते दुःख मीही जाणतो त्याची व्यथा मलाही माहीत आहे कुणाला नदीप्रवाहावर सा सोडून दिलं होतं कुणाला नदी ओलांडून तीर गाठावा लागतो कुणी गवळ्याचं पोर म्हणून नंदा घरी वाढतं तर कुणाला सूतकुलात आश्रय लागतो मातृवियोग दोघांच्याही सारखाच लिहिलेला सुटल्या किनाऱ्यांची ओढ धरून जीवनाचा प्रवास कधी होत नसतो अंगराज कृष्णा आपल्या जीवनात ते एक स्वप्न झालं आलं होतं आलं तसं ते विरूनही गेलं आपलं जन्मरहस्य कधीही रहस्य राहिलं नाही पण मी मी कोण मला का टाकलं गेलं माझ्या मनातून हा विचार कधीच सुटत नाही पोरकेपणाची व्यथा भारी तीव्र असते कृष्ण काही बोलला नाही कृष्णाने आपल्या उत्तरीय आणि घाम टिपला आणि सूर्याकडे पाहत तो म्हणाला अंगराज सूर्यदहन सहन करण्याची साधना तुला प्राप्त झाली आहे ती तुझी तपश्चर्य आहे माझं तसं नाही गाई चारण्यासाठी मी रानामनातून भटकलो तरी वृक्ष चावलीतच मी वाढलो आपण प्रासादाकडेच जावं हे बरं असं वाटत नाही का क्षमा कर्ण गडबडीने म्हणाला माझ्या ध्यानीत ते आलं नाही चलावं कृष्ण व कर्ण दोघे र कृष्ण रथाच्या जवळ आले कर्ण म्हणाला आपण पुढं व्हावं माझा रथ वृक्षराईत ठेवला आहे तो घेऊन मी आपल्या पागोमागे येईन तुझा रथ माझा दारू घेऊन येईल आपण मिळूनच जाऊ कृष्णाने दारुकाला आज्ञा केली सारथी दारुक आज्ञा पालण्यासाठी वृक्षराईकडे जाऊ लागला कृष्णाने कर्णाला रथारू रथारूढ होण्याचा संकेत केला कर्ण हसला तो म्हणाला आपण सारथ्य करणार आणि मी रथात बसणार ते योग्य होणार नाही ज्याच्या दैवी ते लिहिलं असेल ते धन्य होय तो धन्य होय आपली कृपा असेल तर सारथ्य करण्याची अनुज्ञा व्हावी स्मित वदनाने कृष्ण रथामध्ये घातलेल्या शुभ्र आसनावर विराजमान झाला कर्णाने अश्ववेग हाती घेतले रथसंत गतीने चालू लागला रथाला वेग आला रथाला लावलेल्या घुंगुरमाळांचा आवाज टापांच्या आवाजात मिसळत होता कृष्ण रथाचे जातीवंत उमदे घोडे एका चालीने धावत होते चंपानगरीत प्रवेश होताच कृष्णाची दृष्टी चंपानगरीचे सौंदर्य पाहण्यात गुंतली होती ती नगरी विस्तीर्ण खंदकाने आणि भव्य तटाने सुरक्षित केली होती अनेक गोपुरांनी सजलेली भवने दृष्टीपथात येत होती रुंद मार्गावर रथ जात असता चंपानगरीचे प्रजाजन अत्यंत नम्र भावने व आनंदित मुद्रेने कृष्ण कर्णाला वन अभिवादन करीत होते कर्णप्रासादाच्या विस्तीर्ण आवारात दोन्ही रथांनी प्रवेश केला सेवकांची धावपळ उडा उडाली प्रासादासमोर रथ येताच सेवकांनी अश्वांच्या अवठाळ्या पकडल्या कृष्ण पाठोपाठ कर्ण उतरला कृष्ण कौतुकाने म्हणाला कर्णा तुझं सारथ्य खरोखरच अप्रतिम आहे या रथाचे घोडे शौभ्य आणि सुग्रीव जातीचे आहेत सूक्ष्म संकेतही त्यांना कळतो ते शिक्षण त्यांना दिलं आहे तुझ्या हातांच्या ओढीत थोडा जरी नवखेपणा जाणवला असता तरी ते या अश्वाने ओळखलं असतं रथ आवरला गेला नसता त्यात माझं कौतुक असलं कर्णाने हसून साथ दिली आपली अलौकिक सारथ्य ही आपण आत्मसात केलेली कला आहे मी तर सूतकुलात वाढलेला आहे वाढलेला सारथ्य आणि रथपरीक्षा हे दोन्ही आमचे सहज स्वभावच बनलेले असतात तेही मो तेही भाग्य मोठंच कर्णा वासनांचे अश्व जीवनाच्या रथाचे जुंपलेले असतात तो रथ सदैव कही ठेवणं ही सामान्य गोष्ट नव्हे कृष्णाची दृष्टी प्रासादाच्या पायऱ्यांकडे गेली त्या पायऱ्यांवर रौप्य कलश घेऊन दासी उभ्या होत्या त्यांच्या मागे पूजेचे तबक घेऊन वृषाली उभी होती कृष्ण नजीक जाताच दासीने कृष्णाच्या पायावर पाणी ओतले वृषालीने कृष्णाला कुंकुम तिलक लावला कर्णपत्नी वृषालीला आशीर्वाद देत कृष्ण म्हणाला या उपचारांची काही गरज नव्हती वृषाली स्मित वदनानी म्हणाली आपण अचानक आलात त्यावेळी आपलं स्वागत मनाजोगं घडलं नाही ते मनाला लागून राहिलं ला होतं मनात असता तर आमंत्रित नसता पूर्वपरिचय नसता आलोच नसतो कर्णासह कृष्ण पायऱ्या चढत असता पायऱ्यांवर एक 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 चार वर्षांचा कुमार उभा होता कर्णाने पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य वेलसले आणि तो कर्णाकडे कर धावला कर्ण म्हणाला वसू महाराजानं वंदन कर लहान वृषसेनाने एक वेळ कृष्णाकडे पाहिले आणि धीटपणे पुढे होऊन त्याने आपले मस्त कृष्णचरणावर ठेवले प्रेमभर प्रेमभराने कृष्णसेनाला उचलून घेत कृष्ण म्हणाला अंगराज ही तर आपली प्रतिमा दिसते नाव काय वृषसेन उचललेल्या वृषसेनाने कौतुकाने आपल्या कृष्ण पाहत कृष्णाचे शब्द उमटले अंगराज हा तुमच्या वळणावर गेला तरी एक उणीव आहे तुमच्यासारखे कवच कुंडलं याला नाहीत कर्णाने हसून हो उत्तर दिलं ज्याला मातापित्यांचं छत्र नसतं त्याला कवचकुंडला रक्षणार्थ मिळतात खरं आहे आपल्यासार आपल्यासारख्या पराक्रमी वीरपित्याचं छत्र लाभलं असता तो कवचकुंडल मागेल कशाला अंगराज आपली पुत्रसंपदा दोघे हस्तिनापुरात असतात हस्तिनापूर हो ज्यांनी माझं संगोपन केलं मला वाढवलं ते अधिरथ राधाई हस्तिनापुरात राहतात ते पुत्रहीन होते त्यांना मी गंगेच्या प्रवाहावर वाहत जाताना सापडलो मी सापडल्यानंतर राधाईला पुत्र प्राप्ती झाली अधिरथ धृतराष्ट्र महाराजांचा जुना स्नेह आहे हस्तिनापुराच्या रथशाळेची जबाबदारी तेच पेलतात तुम्ही मला तुमच्या मुलांबद्दल सांगत होता तेच सांगत आहे माझ्या प्रथम पत्नी उर्मिलेला दोन पुत्र शत्रुंजय आणि ऋषकेतू पण ऋषकेतू लहान असतानाच उर्मिलेने या जगाचा निरोप घेतला माझा ऋषालीशी विवाह झाला त्यानंतर मी या नगरीच्या रक्षणार्थ इकडं आलो पण ऋषकेतू राधाईने ठेवून घेतला माझी आठवण म्हणून आणि शत्रुंजय तो युवराज दुर्योधन पुत्रांच्या सहवासात वाढत आहे बोलत बोलत कृष्ण कर्णासह कृष्णाने कर्णप्रसाद प्रवेश केला अनेक दासदासींनी गजबजलेला तो प्रसाद नानवीत उपचार समारंभाने सज्ज होता कृष्णाला कर्णाच्या सहवासात प्रसन्नता लाभत होती क्षेम कुशल चालले असता कर्णाने विचारले द्वारकेपासून एवढ्या दूरवर आपण फक्त माझ्यासाठी नाही अंगराज तसं मुळीच नाही तपश्चर्येसाठी मी कामरूप देशी गेलो होतो त्याच भूमीचा हा भाग या अंगदेशाला पूर्वी कामाश्रय असं नाव होतं शिवाच्या क्रोधाने भस्मीभूत होऊ या भीतीने पळणाऱ्या मदनानं जिथं आपली अंग टाकलं तो हा अंगदेश सोळा महाजनपदांपैकी अंग हे एक महाजनपद आहे या उपेक्षित पण पुण्यभूमीला तुझ्यामुळे परत समृद्धता लाभली द्वारका मी पाहिली नसेल पण तिचं वैभव मी ऐकलं आहे चंपानगरीत त्यापुढं सामान्यच वैभवाने नगरीला शोभा येत नसते करणा गुणसंपन्न माणसाच्या वास्तव्यानं भूमी पुनीत होते तुझी कीर्ती भूमीच्या साऱ्या परिसरात पसरली आहे ज्या भूमीत याचकांची दुर्लभता आहे तो खरा समृद्ध प्रदेश तुझ्यामुळं वैद्यनाथपासून भुवनेश्वरापर्यंत पसरला हा अंगदेश यात्रेचा प्रदेश बनला आहे कर्णाच्या मुखावर एक वेगळे स्मित प्रगटले त्याने विचारले माझ्यासारख्या सुतकुलात वाढलेल्यानं पुण्यसंचयासाठी तपश्चर्या करावी पण आपण तर जन्मजात संपन्न आपण तपश्चर्य करण्याचं कारण राधेया तपश्चर्या टळली कुणाला या पृथ्वीतलावर जन्माला येणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्राचा उद्धार होतो तो तपश्चर्यामुळेच धनुर्विद्या शिकावी तर द्रोणाचार्यांकडे रथ सज्ज करावा तर अधिरथांनी मल्लविद्या पाहावी तर जरासंधाकडे ही कीर्ती कशामुळे लाभली त्या विद्येची अखंड खास हेच कारण नाही का तपश्चर्या म्हणजे तरी दुसरं काय पराक्रम कीर्ती यश यांचं बळ तपश्चर्यातच लपलेलं असतं महान तपस्वी रावणाचं बळ तपश्चर्यातच दडलेलं होतं सूर्यचंद्रासह अंतरिक्षातील ग्रह अंकित करूनही त्याची नित्योपसना कधी ढळली नाही एखादा ग्रह अंकित झाल्यावर नित्योपसनाची गरज काय हाच प्रश्न एका ऋषीवीरां ऋषीवरांनी रावणाला विचारलेला होता एके दिवशी संध्यासमयी एक ऋषीवर रावणाला भेटावयास गेले त्यावेळी अस्तचलाला जाणाऱ्या सूर्याला रावण वंदन करीत होता ते पाहून त्या ऋषीवरांना आश्चर्य वाटलं व त्यांनी हाच प्रश्न रावणाला विचारला रावण म्हणाला महामुनी या तपश्चर्या जेव्हा अखंड पडेल तेव्हा रावणाचं यशही अश्य, संपेल सुरुवातीला माझी तपश्चर्या चालू होती तिचा लौकिक हळूहळू त्रिभुवनात पसरत होता माझी लंका सुवर्णमय झाली प्रजाजन तृप्त झाले तरी तपश्चर्या अखंड चालूच राहिली एकदा मी पाताळावर स्वारी केली व पाताळ जिंकलं ती वार्ता स्वर्गात पोहोचली स्वर्गीय देव म्हणाले रावण तपस्वी आहे पाताळावर राज्य करणं त्याचा अधिकार आहे त्याच्या सत्तेखाली पाताळ सुरक्षित आहे माझी तपश्चर्या तशीच चालू होती काही वर्षांनी मी पृथ्वी जिंकली स्वर्गीच्या देवांनी त्यालाही मान्यता दिली ते म्हणाले रावण महा तपस्वी आहे पृथ्वीवर राज्य करण्याचा त्याचा अधिकार आहे माझ्या तपश्चर्यात खंडन होता एके दिवशी स्वर्गीचे देव कारण नसता भयभीत झाले मी स्वर्गावर स्वारी करणार अशी वदनता उठली होती अमृतपानात मग्न झालेले देव खडबडून जागे झाले युद्धाची तयारी चालू चालू झाली पण मी स्वर्गावर चढाई केली नाही देवांनी निश्वास सोडला असं दोन तीनदा घडलं आणि एकदा अचानकच हाती होतं ते सैन्य घेऊन मी स्वर्गावर चाल केली स्वर्गीचे देव त्या वार्तेने पुरे घाबरले स्वर्गात लढाई करण्याचा प्रसंगच उद्भव उद्भवला नाही लपलेल्या देवांना शोधून काढणं एवढंच मला करावं लागलं ती रावण पराक्रम कथा ऐकून ऋषीवरांना शंका उद्भवली त्यांनी विचारले वीर रावणा याचा अर्थ तुझा पराजय केव्हाच होणार नाही का रावणाला त्या प्रश्नाचं कौतुक वाटलं तो क्षणभर विचारात पडला निश्चयी स्वरात त्यानं उत्तर दिलं महाराज या पृथ्वी तलावरच जन्मलेले सारेच नाशवंत त्यांच्या पराजयाचा एक दिवस निश्चित झालेला असतो माझा पराजय जरूर होईल पण तो देवांच्या हातून नव्हे ज्यांनी धार्श्य गमावला आहे त्यांना परत उभं राहायचं बळ कुठलं माचा पराजय हे नाही केव्हा तरी कोणा सामान्य माणसालाच माझं मोठेपण असह्य होईल स्वतःचा विश्वास धरून तो रावणाला आव्हान देईल त्यावेळी साध्या माकडांच्या मदतीनेही तो वीर या रावणाचा सहज पराभव करेल कृष्णाने रावण कथा संपवली व तो म्हणाला अन घडलेही तसंच हे अक्षुद्र मोहापोटी महान तपस्वी रावणाचा तोल गेला त्यामुळेच रावणाचा वध घडला तोही देवांच्या हातून नव्हे त्यासाठी देवाला सुद्धा सामान्य मानवरूपच धारण करावं लागलं आणि वानरांच्या सहाय्यानंच ते अघटित घडलं तपश्चर्याचा प्रभाव एवढा बलाढ्य असतो कृष्णाच्या बोलण्याने मन मुग्ध झालेल्यांना वेळ काळाचे भान राहत नव्हते कृष्ण सहवास हे परमेश्वरी वरदान वाटत होतं चंपानगरीत नवचैतन्य प्रगडले होते कृष्णाबरोबर आलेल्या रक्षकदळाच्या आतिथ्यात सारी चंपानगरी गुंतली होती भोजनासाठी नाना तऱ्हेची मृगया राजप्रसारात नित्य येत होती नृत्य गायनाने कृष्णाचे मनोरंजन केले जात होते ऋषसेन तर कृष्णामागून छायेसारखा वावरत होता भल्या पहाटे कर्णाला जाग आली एक मंत्रमुग्ध करणारा नाद त्या वातावरणात भरून राहिला होता कर्णाने कानोसा घेतला सारे मन आनंदाने मोहरून उठले कर्णाने पाहिले शेजारी ऋषाले शांतपणे झोपी गेली होती कर्णाने हळूवार हाताने तिच्या गालांना स्पर्श केला ऋषालीला जाग आली मंद स्मित करीत तिने कर्णाचा हात पकडला आणि आपल्या गालावर ठेवून घेतला तृप्ततेने तिने नेत्र मिटून घेतले कर्णाने हाक मारली वसू अ जागी हो वसू जेव्हा भाग्यदाराशी येतं तेव्हा माणसानं झोपू नये त्या शब्दाने ऋषाली खडबडून जागी झाली उठत तिने विचारले कसलं भाग्य ऐक दोघेही ऐकत होते त्या नादाने दोघांची मने भरून गेली होती पहाटेचा प्रकाश फैलावू लागला होता महालातील समयीचा उजेड मंदावत होता वृषालीने विचारले कृष वृषसेन कुठं आहे वृषसेनाची जागा रिकामी होती कर्ण हसला आपले उत्तरही घेतो म्हणाला चल कर्णापाठोपाठ वृषाले जात होती कृष्ण महालानं नजीक जात असता तो आवाज स्पष्ट होत होता कृष्ण महालाच्या दाराशी उभे असलेले सेवक अद्विने आजू बाजूला झाले वृषालीची पावले द्वाराशीच खेळली महालात शय्यवर कृष्ण बसला होता डोळे मिटून तो बासरी वाजवित होता त्याच्यासमोर ऋषसेन एकाग्रपणे ऐकत होता अमृत धारा वर्षाव्यात तसे ते सूर झरत होते बासरीचा सूर थांबताच कर्ण भानावर आला कृष्ण कृष्णाचे शब्द कानावर पडले अंगराज दाराशी उभे का या आत या माझ्या बासरीने तुम्हाला जागं केलं वाटतं नादमुग्ध जरूर केलं जाग केलं की नाही ते माहीत नाही कृष्णाने वृषसेनला जवळ ओढले त्याला जवळ घेत त्याच्या कुंतलावरून हात फिरवीत तो म्हणाला हा वृषसेन मोठा गोड आहे आज बासरी वाजवली ती त्याच्यामुळंच काल वस्त्र काढण्यासाठी संदूक उघडली त्यातली बासरी यानं पाहिली ती वाजवण्याचा हट्ट धरला कोणी जागे नसता मी वाजवीन असं वचन दिलं पण याचा ध्यास मोठा भल्या पहाटे याने जागं केलं आपल्याला त्रास दिलं ना वृषाली म्हणाली त्रास नाही आनंद दिला लहानपणी गाई राखीत रानामनातून फिरत असे तेव्हा ते एकाकीपण घालवण्यासाठी ही बासरी हाती घेतली अजांता सूर लाभले निरागस मनांना देत देता आला आता बासरी हाती घ्यायला उसंतच राहिले नाही घेतली तरी आता निरागस श्रोता लाभत नाही भान हरपावं असा निरागस गोडवा त्या बासरीत भरलेला आहे नाही अंकराज बासरीत उंचावत कृष्ण म्हणाला या बासरीत काही नाही ही एक शुष्क वेळूची पोकळी नळी चित्रांकित कुणीतरी सावधपणे फुंकर मारावी लागते छिद्रांना जपणाऱ्या हळवार बोटांनी पेलावी लागते तेव्हाच मनातले सूर उमटतात या बासरीत काही नसतं कृष्णाच्या चेहऱ्यावर एक स्वप्न तरळून गेलं करणा मानवी जीवन तरी काय असतं करणा या देहाच्या बासरीत हळूवार मनाची नाजूक ना फुंकर घातली की हृदयांतरीच्या व्यथा देखील नादमुग्ध बनून जातात वृषसेन कृष्णाजवळ गेला त्याच्याकडे कृष्णाची दृष्टीवळ तास तो म्हणाला महाराज मला बासरी वाजवता येईल कृष्णाने वृषसेनला जवळ घेतले त्याच्या केसांवर हात फिरवीत कृष्ण म्हणाला नको वृषसेन या बासरीचा हट्ट धरू नकोस या बासरीत फुंकलेल्या फुंकरीनं श्वास अधुरा बनतो आणि उमटलेल्या सुरांना वेगळीच व्यथा लाभते कृष्णाच्या बदललेल्या भावाने सारे चकित झाले कृष्णाचे लक्ष महालात आलेल्या सूर्यकिरणाकडे गेले ऋषसेनला दूर करीत तो उद्गारला सूर्यवंदन राहिलं आणि एवढं बोलून सूर्यवंदनासाठी तो सज्जाकडे जाऊ लागला